श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी येथे मल्हारगडावर विश्वस्त मंडळ, सेवेकरी, गावकरी, मानकरी, खांदेकरी तसेच भाविक यांच्या उपस्थितीत 26 जून जागतिक नशामुक्ती दिनाच्या पूर्वसंध्येला दारू, तंबाखू, सिगरेट, ड्रग्सचे सेवन करू नका असा संदेश दिला गेला. यावेळी बोलताना विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर यांनी सांगितले की शिक्षण आणि संस्कृतीचे माहेरघर पुणे शहर सध्या ड्रग्सने बदनाम झालेले आहे. तसेच ऑनलाईन रमीमुळे अनेक युवक कर्जबाजारी झालेले आहेत. त्यामुळे नशामुक्ती दिनाच्या पार्श्वभूमीवर सर्वांनी नशेपासून दूर राहण्याचा संकल्प करावा. आपल्या शहराचे मंदिराचे पावित्र्य राखणे आपल्या हातात असते असे आवाहन करण्यात आले. यासोबतच विश्वस्त पांडुरंग थोरवे यांनी सांगितले की मल्हारगडावर कोणत्याही परिस्थितीमध्ये गुटखा, तंबाखू, सिगरेट, दारू या व्यसनांना यापुढे थारा मिळणार नाही. जी व्यक्ती असे करताना दिसेल त्यांच्यावर कठोर शासन करण्यात येईल. यावेळी पर्यवेक्षक गणेश ढिकले, व्यवस्थापक राजेंद्र जगताप, शुभम कुदळे, अंकुश शेवाळे, बापू खोमणे, मंगेश चव्हाण, नितीन पुरोहित, विराज लांगी, अतुल सकट, संदीप दोडके, बाळू पाठक, अक्षय खवळे, दादासो खोमणे, संदीप घोरपडे, आप्पा मोरे आदी उपस्थित होते. सर्वांनी मिळून नशामुक्तीची शपथ घेतली. इतकेच नव्हे तर डॉक्टर खेडेकर या केलेल्या आवाहनानुसार उद्या जागतिक नशामुक्ती दिनाच्या पार्श्वभूमीवर प्रत्येकाने किमान एका व्यक्तीला नशामुक्तीचे प्रबोधन करावे, कारण नशा केवळ स्वतःला नव्हे तर कुटुंबियांना आणि समाजाला बर्बाद करत असते. हा उपक्रम अभिनयाच्या मानधनातून दिव्यांग कल्याण, पर्यावरण, व्यसनमुक्तीवर काम करणारे बालकलाकार श्री श व दर्श खेडेकर यांच्या संकल्पनेतून संपन्न झाला.
मानधन दिव्यांग कल्याणासाठी, व्यसनमुक्तीसाठी, पर्यावरणासाठी अर्पण करतात. त्यांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी मल्हारगडावर सर्व सेवेकरी मंडळी असतील, गुरु असतील, सर्व विश्वस्त मंडळाच्या वतीनं हा विश्व नशामुक्ती दिनानिमित्त भाविकांना एक अभिनव असा संदेश या ठिकाणी आम्ही देत आहोत. या ठिकाणी आमचे दुसरे विश्वस्त पांडुरंगजी थोरवे या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन या दिवसानिमित्त करतील.
जागतिक नशापान मुक्ती दिन आहे, त्या संदर्भात लोकांनी आता माहिती सांगितलेली आहे आणि मार्तंडदेव संस्थान त्या संदर्भात असं अभिनव अशी योजना राबवलेली आहे. या अगोदरही विविध बोर्ड या ठिकाणी लावलेले आहेत आणि संपूर्ण नशापान मुक्ती हा संपूर्ण गड परिसर व्हावा यासाठी विश्वस्त मंडळ प्रयत्नशील आहे. धन्यवाद.
व्यसन करणारा हा माणूस स्वतः व्यसनी होतो. सुरुवातीला त्याला आपण दारू पितो असं म्हणतो, नंतर दारू त्याला पित असते. आपण बघतो, हा फ्लेक्स बघतो की व्यसनामुळे शरीराची जी सगळी प्रमुख इंद्रिय असतात, प्रमुख अवयव असतात, त्याचे सर्व दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात.
आणि त्याचबरोबर सध्याची जी तरुण पिढी मोबाईलच्या आहारी जाते, कोविड काळापासून त्याचे दुष्परिणाम आपल्याला आढळतात. ऑनलाईन रमीच्या मुळे जवळपास युवक मोठ्या प्रमाणात कर्जबाजारी झाले, कर्जबाजारीतून आत्महत्येचं प्रमाण वाढतंय. त्यामुळे कुठलीही नशा ही धोकादायकच आहे. आपण जाहिरात बघितली, ती जाहिरातीचे शेवटचे दोन शब्द आपण टाळतो की या नशेपासून तुम्हाला ॲडिक्शन होऊ शकतं आणि आर्थिक नुकसान होऊ शकतं. ते दोन शब्द सोडून आपण सगळं ऐकतो. त्यामुळे युवकांनी कुठल्याही नशापानापासून दूर राहावं. विश्व नशामुक्ती दिन उद्या आहे, त्यामुळे आज या गडावरून जाताना संकल्प करा की आपण एका तरी व्यक्तीला नशामुक्ती संदर्भात मार्गदर्शन करू, त्याला नशेपासून दूर लोट.